राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दहाच्या नवप्रविष्ट पोलीस शिपाई प्रशिक्षण दीक्षांत संचलन समारंभ पार पडला.
राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दहा इथं नवप्रविष्ट पोलीस शिपाई मूलभूत प्रशिक्षण सत्र क्रमांक अडुसष्टचा दीक्षांत संचलन समारंभ उत्साहात साजरा झाला. पोलीस शिपाई हा पोलीस खात्याचा महत्त्वाचा कणा आहे, असं प्रतिपादन एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांनी यावेळी केलं. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दहा सोलापूर इथं नवप्रविष्ट पोलीस शिपाई मूलभूत प्रशिक्षण सत्र क्रमांक अडुसष्टच्या दीक्षांत संचलन सोहळ्यात ते बोलत होते.
करून दाखवलं. आपलं सर्व नवप्रविष्ट अंमलदारांच्या मनापासून अभिनंदन करतो. पर्टिक्युलरली परेड कमांडर ऋषिकेश आणि त्यांची कंपनी आणि त्यांच्या पूर्ण कंपनी सर्वांना मी अभिनंदन करतो. सोबतच आपल्या सर्वांच्या चरणावरती आज उत्सव होतो, त्याबद्दलही आपल्याला विशेष अभिनंदन.
दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दहा सोलापूर इथं कवायत मैदानावर नवप्रविष्ट पोलीस शिपाई मूलभूत प्रशिक्षण सत्र क्रमांक अडुसष्टचा दीक्षांत संचलन सोहळा मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर हे उपस्थित होते. तसंच राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दहा सोलापूरचे समादेशक डॉक्टर प्रशांत अमृतकर, पोलीस उपायुक्त गौहर हसन, पोलीस उपायुक्त विजय कबाडे तसंच प्रशिक्षणार्थींचे नातेवाईक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रशिक्षण सत्रात दोनशे चौसष्ट नवप्रविष्ट पोलीस शिपाई खडतर प्रशिक्षण पूर्ण करून देशसेवेसाठी सज्ज झाले आहेत. हे प्रशिक्षण अडतीस आठवड्यांमध्ये पूर्ण करण्यात आलं असून प्रशिक्षण कालावधीत प्रशिक्षणार्थींना कवायत, शिस्त, जंगल कॅम्प प्रशिक्षण, गोळीबार सराव, जमाव विसर्जन, कमांडो ट्रेनिंग, योगा तसंच तज्ज्ञ मार्गदर्शकांमार्फत भारताचे संविधान, कायदेविषयक ज्ञान, महाराष्ट्र पोलीस दलाची रचना, सायबर गुन्हेगारी, आर्थिक गुन्हेगारी, गुन्हे तपास, व्यक्तिमत्व विकास आणि इतर कौशल्य अशा विविध विषयांचं प्रशिक्षण देण्यात आलं. प्रशिक्षण केंद्रातील सर्व दोनशे चौसष्ट प्रशिक्षणार्थी अंतिम परीक्षेत उत्तीर्ण झाले आहेत. यावेळी या दीक्षांत संचलन सोहळ्याचं प्रास्ताविक समादेशक डॉक्टर प्रशांत अमृतकर यांनी केलं, तर आभार प्रदर्शन समादेशक सहाय्यक महेश मथे यांनी केलं.